A V P news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यास.
मोठा घोटाळा झाल्याचं सांगितलं जात आहे, तुम्ही त्याचा पाठपुरावा करतायत. नक्की हा प्रकार काय आहे, किती शाळांच्या बाबत आहे, किती कोटींचा हा घोटाळा?
जळगाव जिल्ह्यामध्ये छत्तीस शाळा अशा आहेत की ज्या बोगस शालार्थ I D प्रकरणामध्ये अडकलेल्या आहेत. मोजक्या शाळांची आता चौकशी शिक्षणाधिकाऱ्याच्या माध्यमातून सुरू आहे, या ठिकाणी सुरू आहे. खरं म्हणजे यामध्ये हा फार मोठा कोट्यावधी रुपयाचा घोटाळा आहे. मी दोनच शाळांची तपासणी या ठिकाणी केली आणि माहिती घेतली. या संदर्भात आमच्या मतदारसंघामधली एक अंतुर्लीची शाळा आहे आणि कुऱ्याची शाळा आहे. या कुऱ्याच्या शाळेमध्ये अठरा शिक्षक त्यांनी भरलेले आहे, अंतुर्लीला एकतीस शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी भरलेले आहे. आता प्रश्न असा आहे की ह्यांना शासनाच्या माध्यमातून कमी करण्यात आलं होतं, त्यांचे पगार बंद करण्यात आले होते. त्यानंतर ते हायकोर्टामध्ये गेले. हायकोर्टामध्ये नीट माहिती या ठिकाणी शिक्षण विभागाने न मांडल्यामुळे त्यांना तात्पुरत्या स्वरूपामध्ये पगार सुरू केले गेले. पगार सुरू केले तर त्यामध्ये आत्ताची परिस्थिती अशी आहे की त्या सर्व शिक्षकांनी पगार तर घेतलेच, परंतु दोन हजार बारा पासून आतापर्यंत ॲरियर्स मागायला सुरुवात केली आणि एकेका शिक्षकाचे ॲरियर्स हे जवळपास दोन कोटी रुपयाचे आहे. आता एकतीस शिक्षक एका शाळेत आहे तर त्या ठिकाणी बासष्ट कोटी रुपयाचे ॲरियर्स द्यावे लागतील, परत पगार वेगळे. इकडच्या शाळेमध्ये, कुऱ्याच्या शाळेमध्ये शिक्षकेतर कर्मचारी वगैरे मिळून अठरा शिक्षक आहे, म्हणजे अठरा दोन्ही छत्तीस, छत्तीस कोटी यांना द्यावे लागतील. म्हणजे असं तर सर्व शाळांमध्ये त्यांनी मागणी सुरू केल्यामुळे जवळपास ही सर्व रक्कम जी आहे ती पाच सहाशे कोटी रुपयाची एकट्या जळगाव जिल्ह्यामध्ये होते आहे. परंतु सरकारने ज्या ठिकाणी नागपूरला एस I T स्थापन केली त्या ठिकाणी तातडीनं त्या ठिकाणी कारवाई सुरू केली. जळगाव जिल्ह्यामधली आणि उत्तर महाराष्ट्रामधली कारवाई ही संथगतीने सुरू आहे. या ठिकाणी तातडीनं ह्यांना रोख नाही लावला तर शासनाचं कोट्यावधी रुपयाचं नुकसान होऊ शकतं. परंतु सरकारी अधिकारी आणि शाळेतले शिक्षक वगैरे संस्था चालक यांनी संगनमताने हे प्रकरण दडपण्याचा प्रयत्न सुरू आहे आणि या माध्यमातून शासनाच्या कोट्यावधी रुपयाची हानी होईल. म्हणून मी शिक्षणाधिकारी, नंतर सेक्रेटरी शिक्षण विभाग, नंतर मंत्री शिक्षण विभाग, नंतर डायरेक्टर शिक्षण विभाग, डेप्युटी डायरेक्टर शिक्षण विभाग यांना सर्वांना मी पत्रव्यवहार करून या ठिकाणी कल्पना दिलेली आहे आणि त्यांनी मला सांगितलंय की असं होऊ देणार नाही, परंतु अद्याप कुठलीही कारवाई त्याच्या संदर्भामध्ये सुरू नाही.
खेवलकर आहे आपले जावई, त्यांना रेव पार्टी प्रकरणामध्ये पोलिसांनी अटक केलेली आहे. पुढची काय भूमिका असणार आहे सगळी आपली, कारण अद्याप त्यांचा जामीन होऊ शकलेला नाही.
नाही, जामिनासाठी अर्जच केलेला नाही, त्यामुळे जामीन होऊ शकलेला नाही हा प्रश्नच येत नाही. मुळामध्ये सर्व प्रकरण सगळं महाराष्ट्र पाहत आहे की रेव पार्टी नव्हती वगैरे वगैरे सगळं कोर्टामध्ये आलेलं आहे आणि हे सगळं न्यायप्रविष्ट असल्यामुळे याबाबत मला अधिक भाष्य करणं आत्ता सोयीचं नाही आहे.
बरोबर. मग यामध्ये जे आपले कट्टर विरोधक राहिलेले आहेत, अंजली दमानिया असतील, मनीष बंगाळे असतील, यावेळेस मात्र त्यांनी आपल्या जावायच्या बाजूने भूमिका घेतल्याचं आपल्याला पाहायला मिळालेलं आहे.
जे सत्य आहे त्याची भूमिका त्यांनी घेतली. त्यांनाही हे पटलेलं आहे की हे सगळं ट्रॅप केलेलं आहे, मुद्दामून केलेलं हे षडयंत्र आहे, हे सर्व महाराष्ट्रालाच पटलेलं आहे. त्यामुळे आता याच्यावर अधिक भाष्य करणं मला योग्य वाटत नाही.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.